हाय, हॅलो, नमस्कार. सर्वजण मजेत ना? मजेतच असायला हवे. चला, आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. काय हा?
बलून.
कोणता कलर आहे बलूनचा ते?
पिंक.
वा वा वा, गुड गर्ल हो ना. मग काय म्हणता आजीबाई? मस्त, निवांत.
तिकडं जाऊन आलो.
साडी लई छान घातला हो काकू.
जुनी झालेली बाई साडी.
मस्त मस्त पैठणी.
बघ देवी कशी झाली.
मस्त झाले ते आता. किती की व्हिडिओ.
दीपा घातली साडी. नाही तर ते नाव मला माहिती नाही तर कोणाचे जास्त. बरेच जणी आलत्या पण.
ताई, व्हिडिओ कोणता झाला?
मग गेला काय?
हा हा.
झाला ना सुरू आता?
बघ बाई नीट.
आता उन्हाळा पावसाळा
आमच्या काही कामच नाही.
सुगंध चांगले माझ्याकडे.
सुगंध वाटीत जायचं का? मग मी अगरबत्ती लावली की तुमची आठवण येणार
हा, सुगंध वाटीत जायचं.
मानसी, शांत बसते का तू?
मला ना. हा, लगेच.
अगरबत्ती लावली की माझी आठवण प्रत्येक संपेपर्यंत, अगरबत्ती संपेपर्यंत माझी आठवण येणार.
काकू. हो, ज्योतिताईने दिली, ज्योतिताईने अगरबत्ती दिली होती म्हणून. सांगा ना काकू, अगरबत्तीचे एखादा.
उखाणा घ्या, उखाणा.
हा.
उखाणा आहे का?
हा, उखाणे घ्या म्हणे, उखाणे घ्या.
हम्म.
यांनाच बोलू द्या.
हम्म. तुमच्यापासून सुरुवात करू. तर समोर घ्या ना, आडवा नाही ते, उभा नाहीच मोबाईल, असंच पकडायचं.
असंच
ठीक आहे.
हा हा हा, असाच राईट आहे एकदम.
तिकडूनच घ्या. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हस, देवरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा वा, खूप छान.
ग्रेट.
आता काकूकडं
बाई.
एक जोडा उखाणा नवीन कुठला तरी घ्या, असं जोडून जोडून.
इकडे या ना ताई, या ना.
सासूर वासनेने संसार करावा शक्तीपेक्षा युक्तीने.
हा.
अंकुशरावांचं नाव घेते प्रेम भाव भक्तीने.
वा वा वा, खूप छान. काहीतरी नवीनच बघू का उखाणा असं.
आमच्या मॅडम येतात, त्या घेतात.
सॉरी.
एकदा जाऊ. 5-7.
इकडं बसते त्यांना.
मला काय वाटलं हिला घरी
करायचं नाही म्हणलं देवी.
काकूनी मदत केली म्हणून झालं.
करत नाही म्हणलं. मी म्हणलं की कालच रात्री करून ठेवायचं.
या. बसा मावशी इथं.
बसा बसा बसा
या या इथं.
जागा करून ठेवला. बाळा, तू शांत बस बाजूला.
अनु काय इकडली एक चेअर आहे. नाही, राहू द्या, बसली बसली.
नाही, त्याच्या बसल्यात दोघी त्या. पाहिजे का अजून?
शाळेतून इकडेच का?
6 वाजले ना.
त्यांच्या शाळेचा टाइम एवढ्यासाठीच जरा.
एक एक उखाणे घ्यायचे सर्वांना, आठवून ठेवा सगळ्याजणी उखाणे.
व्हिडिओ चालू आहे तिथं.
घेऊ का लगेच?
हा.
कोल्हापूरच्या लक्ष्मीला सोन्याचा साज आणि विश्वनाथराव पाटलांचं नाव घेते, संक्रांत आहे आज नाही.
हा. अरे वा. या कलर्स स्कूलमधल्या सर्व मॅडम आहेत. तर या मॅडमनी आल्याबरोबर उखाणा घ्यायचा म्हणल्याच्या नंतर खूप छान त्यांनी उखाणा घेतला आणि त्यांच्यापासून आपण सुरुवात केली. त्यानंतर अगोदर ज्योतिताईंना म्हणलं का ताई तुम्ही हळदी कुंकू लावून घ्या, आपण नंतर उखाणे घेऊ आज. तर ठीक आहे म्हणल्या. मग तोपर्यंत ज्योतिताईंनी त्यांच्या सर्व मॅडमला हळदी कुंकू वगैरे वाण देऊन घेतला आणि खूप सुंदर आज देवीची पण पूजा केलेली होती. तर म्हणजे एकदम छान असं बायकांना पण वाटलं, त्या मॅडमला पण. आणि उखाणे म्हणल्याच्या नंतर तर खुश झाल्या. त्यांनी एक उखाणे घ्यायचे म्हणलं तर हो मॅडम करू करू सुरुवात करू म्हणले. कॉपी करा, काही हरकत नाही, पण उखाणा घ्या.
कॉपी करा, पण
मंगल माते मंगल देवी करते तुझी आराधना, अमृतरावांना सुखी ठेव हीच माझी प्रार्थना.
वा वा, खूप छान.
पालन करता पिता जन्मदात्री माऊली, निशांतराव माझे जीवन मी त्यांची सावली.
शब्द आणि अर्थ, काव्य आणि कविता, अक्षरावांचं नाव घेते तुमच्या अंगणाकडे. ओके चला, खुश राहायचं आणि एकदम फ्रेश उखाणा घ्यायचा.
पैठणीच्या पदरावर मोराची जोडी, प्रभाकर रावमुळे आली माझ्या जीवनाला गोडी.
वा वा, खूप छान घेतला बघा. हा.
शिकरणासाठी वापरतात दूध आणि केळी, दत्तरावांचं नाव घेते ज्योतीच्या हळदी कुंकाच्या वेळी.
हा हा हा. थोडं थांबा ना, थोडं थांबा, आवाज येईना गेला इकडे थांबा. हा.
इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास, आसाराम पाटलाचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
माहेर माझे लाडके, सासर माझे हौशी, सखारामांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
सोन्याच्या साखळीत खुलतात काळे मणी.
जोरात, थोडा जोरात. हा.
सोन्याच्या साखळीत खुलतात काळे मणी, मंगेशराव पाटील माझ्या सौभाग्याचे धनी.
तुम्ही राहिला होता. तुम्हीच मला पाठवलं. हा. हा. हा.
कुंकू लावते बोटभर, हळद लावते किंचित, देवराव माझ्या प्रेमाचे संचित.
साडी आहे फॅशनची, पदर लावते साधा. साडी आहे फॅशनची, पदर लावते साधा, मनोज माझे कृष्ण, मी त्यांची राधा. काही नाही हो मॅडम, सगळे जर मिक्स व्हायचे फोटो काढायचे, मिक्स व्हायचं फोटो काढायचं, एवढाच सण सगळ्या बायका एकत्र येण्यासाठी. उद्या थंबनेलला हीच फोटो ठेवते समोर अगोदर.
हलवा कुठं आहे?
आणि ताईंनी रांगोळी तर खूप सुंदर काढली. आणि त्याच्यानंतर ह्या मॅडमनी आजीला पण तिळगुळ दिला. आजी राहिल्या होत्या बाहेर, सर्वांनी आतमध्ये तिळगुळ खाल्ला पण मॅडमनं नेऊन दिला. आणि जर आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि या मॅडमला म्हणलं नंतर, चला मॅडम, आपण सर्वजण ग्रुप फोटो घेऊ. तर त्यांचा ग्रुप फोटो झाल्याच्या नंतर काकू राहिल्या होत्या हळदी कुंकू लावायच्या व्हिडिओच्या नादामध्ये, मग काकूला पण लावून घेतलं. आणि आज राऊत काकूंना खूप मिस केलं. काकू नव्हते आज व्हिडिओमध्ये, नाही आहेत, त्याच्यामुळं मग त्यानंतर आम्ही थोडेसे फोटोशूट केले.